पैसा कमावणं गुन्हा नाही आहे, कारण पैसा हे जीवनातलं साधन आहे, पण साध्य नाही आहे. पैसा मिळवला पाहिजे, कारण विवेकानंदांनी पण सांगितलं आहे की no philosophy can be taught to empty stomach. पैसा मिळतो, आपोआप मिळतो. मी माझ्या निवडणुकीमध्ये काल एक घटना घडली की माझ्या निवडणुकीमध्ये मी नाही केलं, एक कोणीतरी 4-20 लोकांनी गाणे तयार केले, ते कॅसेट वाजवायला, तर ते कॅसेटवर गाणे तयार झाले. आता ते गाणे जे होते ते यूट्यूबवर गेले. आता एवढे पॉप्युलर झाले का ते गाणे जवळपास 90 लाख लोकांनी ऐकले. आणि त्या गाण्याच्या पोटी काल त्यांनी मला 85,000 रुपये रॉयल्टी मिळाली म्हणून माझ्या घरी आणून दिले. तर मी त्याला म्हणलं, गाणे म्हणणारे वेगळे, करणारे वेगळे, मी काय करू? नाही, मी तुमच्या नावावर जमा झालं म्हणे पुण्य. म्हणजे तुम्ही चांगलं काम करा, आशीर्वाद तुमच्या मागे आहे. मला आत्ता येताना लिफ्टमध्ये अविनाश म्हणाला, आपण हे काम केलं, आपण ते काम केलं. म्हणलं अविनाश, हे बिलकुल नाही बोलायचं. देणाऱ्याने देत राहावं, घेणाऱ्याने घेत राहावं आणि देणाऱ्याने घेणाऱ्याचे हात मागावे. आणि काम केल्यानंतर या कानाचं त्या कानाला नाही कळलं पाहिजे. याला खऱ्या अर्थाने दान म्हणतात. नाही तर 10 रुपयाचा दान देते ना, आपले 10 फोटो लावते चौका चौका.